श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आपण प्रातस्मरणीय गंधे महाराजांच्या जीवनातील आध्यात्मिक अनुभूती, आध्यात्मिक मार्गदर्शन, त्यांचा आध्यात्मिक प्रवास आणि त्यांच्या सहवासात राहून अनेकांना आलेल्या आध्यात्मिक अनुभूती यावर चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. श्रोते हो, खरं सांगू का, हा अट्टहास, हा आटापिटा एवढ्यासाठी आहे. आदरणीय महाराजच आपल्या कीर्तनात सांगायचे की थोरा मोठ्यांच्या चरित्रावरती जर आपल्या चित्तवृत्ती घासल्या तर आपल्या मनामध्ये काहीतरी करावं अशी छोटीशी तरी बुद्धी निर्माण होते. महाराजांनी जो थक्क करणारा प्रवास केलाय, या त्यांच्या प्रवासावरती आपली चित्तवृत्ती घासली तर काहीतरी आपल्याला बुद्धी व्हावी. आणि खरं सांगतो मंडळी, एकच यामागे उद्देश आहे. महाराजांना देहरूपाने अनंतात विलीन होऊन 23 वर्ष झाले, पण शक्तिरूपाने महाराज आजही तुमच्या माझ्या आजूबाजूला आहेत. आपण आपली चित्तवृत्ती थोडी जरी त्यांच्या चरित्रावरती चिंतन करण्यात, त्यांच्या उपदेशावरती चिंतन करण्यात जर आपली चित्तवृत्ती घासली तर कुठेतरी प्रसाद रूपात आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि कुठेतरी या जन्मात प्रवासाची सुरुवात तर होईल. महाराजांचा प्रवास अगदी सिद्धावस्थेपासून मोक्षापर्यंत झालेला आहे. याबद्दलचा दाखला तर पुढे आपण त्यांच्या चरित्रात ऐकणारच आहोत. पण मंडळी, हात जोडून माझी विनंती आहे की अगदी नेटाने ऐका. आपला 15 मिनटं वेळातला वेळ काढा आणि महाराजांच्या दिव्य चरित्राचं, दिव्य उपदेशाचं स्मरण आणि श्रवण अवश्य करा. आपणही करा, आपल्या आप्त इष्टांनाही जरूर जरूर करवा, जरूर करवा. बरं, हे या सप्ताहात करण्याचं विशेष कारण काय सांगू का? मागे गोंदवलेकर महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त मी बेलसरे गुरुजींच्या प्रवचनात ऐकलं की कोणताही दिव्य महात्मा ज्या वेळेला आपल्या जीवनाचा अलौकिक तो क्षण साधतो, ज्या क्षणी तो परमात्म्यात विलीन होतो, त्या तिथीला, त्या पुण्यस्मरणाच्या दिवसाला, त्या पुण्यस्मरणानिमित्त केलेल्या सोहळ्यामध्ये एक विशेष त्या महात्म्यांची कृपा वर्षाव करते, विशेष त्या महात्म्यांची कृपा आपल्याला प्रदान होते. तर मंडळी, या सप्ताहामध्ये आपण खरंच महाराजांच्या अलौकिक चरित्राचं स्मरण, अलौकिक चिंतन करूया. त्यांच्या कृपेचा वर्षावातला एक तरी अमृतकण तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये, बुद्धीमध्ये आपल्याला प्रसाद म्हणून प्राप्त व्हावा आणि त्यांनी आपली चित्तशुद्धी व्हावी, अशी आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूया. श्रोते हो, आज आपण श्रवण करणार आहोत महाराजांच्या अविरत कीर्तन सेवा गुणगौरवाच्या महोत्सवात प्रकाशित झालेल्या स्मरणिकेतील महाराजांचे गुरुवर्य प्रातस्मरणीय रामचंद्र बुवा शिरवळकर यांचे चिरंजीव, सुप्रसिद्ध लेखक, कादंबरीकार, कथाकार सुहास शिरवळकर यांचं मनोगत. त्याचं शीर्षक आहे एका कायाकल्पाबद्दल. अगदी थोडक्यात. सुहास शिरवळकर, पुणे. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक, पाण्यात पाहताना चोरोनिया क्षणिक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. 25 वर्षाच्या अनुभवाच्या कीर्तनकाराचा आवेश पाहिला की लक्षात येतं की वरील गाण्यासारखा बदकांच्या समूहात राहणारा राजहंस आपल्या स्वप्नाची जाण आल्यानंतर जगदमान्य होतो. तो कीर्तनकारच नाही, दीनानाथाचं कीर्तन कमर्शियल वाटतो. अहो, गर्दी जमवण्याकरता तो काय काय युक्त्या करतो. ही सूज आहे, फार काळ टिकणार नाही. या प्रवादांची तर मला कधी दखलही घ्यावी वाटली नाही, कारण लोकप्रियतेच्या शिखरावर दीर्घकाळ विराजमान असणाऱ्या कुणाही कलाकाराला हा द्वेष सहन करावाच लागतो. पण त्यामागची त्याची तपश्चर्या कोणी विचारात घेत नाही. तालासुराचा उपजत गंध असलेल्या एकेकाळच्या तरुणाने खड्या आवाजात षड्ज लावणे, कोणत्याही रागातून लीलया विहरणे ही त्याच्या डाव्या हाताची किमया. आज त्याच्या वक्तृत्वाने 10-20 हजार श्रोते तो मंत्रमुग्धपणे खेळवून ठेवतो. याचं संपूर्ण श्रेय त्याच्या थोर नशिबाला कसं काय जाऊ शकतं? त्याच्यामागे त्याची अपार मेहनत, थकवून टाकणारा अभ्यास,
व्यायामाने घडविलेले प्रसन्न व्यक्तिमत्व असलेच पाहिजे.
आणि हो, याबरोबर गुरुवरील नितांत श्रद्धा, आदर, प्रेम जे सारं मला फार अभावानेच एका ठिकाणी पाहायला मिळालं, हे सगळं या दीनानाथाजवळ आहे. खरं सांगू, माझी विधानं कुणाला ना कुणाला दुखावून जातील, पण आहे ते कटू असेल तरी सत्य आहे. अनावधानाने शिष्य म्हणून जाहीर उल्लेख करायचा राहून गेला, म्हणून संतापाने तीर्थरूप दादांचा वेडवाकडं बोलून संबंध तोडून टाकणारे आणि नंतर कृतज्ञता म्हणूनही त्यांचा उल्लेख न करणारे एक शिष्योत्तम माझ्या पाहण्यात आहेत.
गुरु आणि त्यांच्या परिवारासाठी निरपेक्ष तन मन धन वेचणाऱ्या या शिष्याशी त्या शिष्यांची तुलना कशी काय करता येईल? अर्थातच गुरुभक्तीचे पूर्ण फळही त्याला मिळावे यात नवल ते काय असावे. माझ्या मते चिरंजीव दीनानाथाच्या या प्रवासाचे आतापर्यंत तरी 3 टप्पे पडतात. पहिला टप्पा तो आमच्याकडे आला. दुसऱ्या टप्प्यात त्याचे अपार परिश्रम, अध्ययन, वाचन, मनन, गुरुभक्ती याच्या जोडीनेच जडणघडण आहे. यशाची सुरुवात आहे, बरकत आहे. परंतु तिसरा टप्पा माझ्या लेखी सर्वात महत्त्वाचा आहे. 1975 साली तीर्थरूप दादा वैकुंठवासी झाले. तिथे हा टप्पा सुरू होतो. दादांच्या जाण्याने अंतर्मुख होऊन स्वपरीक्षण करणारा, अधिकच गंभीरपणे अभ्यास करणारा असा हा गृहस्थ नुसता दीनानाथ न उरता त्यांच्या श्रोत्यांचे आवडते गंधेमहाराज होतो. डोक्यावरील गुरुकृपेचे छत्र अनंतात विलीन झाल्याने तो अधिकच जबाबदार उपदेशक सुरथ बनून समाजाला सामोरा येतो. यानंतरचा त्याचा टप्पा कोणता असेल हे मला माहिती नाही, विचार करण्याचं कारणही नाही. आहे जागी तो मनोहारी आहे, आश्वासक आहे. एका नात्याचा अविरत सेवेचा रौप्य महोत्सव सुरू आहे हे लक्षातही आलं नव्हतं. स्मरणिकेसाठी आठवणी वजा काहीतरी लिहिण्याच्या निमित्ताने ते स्मरणात आलं. हा लेख म्हणजे दीनानाथाचं चरित्र नाही वा त्यांच्या श्रोत्यांच्या लाडक्या गंधे महाराजांचं ते गुणवर्णन वा स्तुतिस्तोत्रही नाही. आपण असं म्हणूया फार तर की सख्या मित्राने आपल्या मित्रासंदर्भात मनात आणलेले विचार तेवढे साध्या भाषेत आपल्यासमोर मांडले आहेत. आणखी बरोबर 25 वर्षांनी दीनानाथची अशीच सुवर्ण महोत्सवी स्मरणिका निघो आणि त्यात त्याच्या चौथ्या टप्प्याबद्दल मला आणखी सखोलपणे लिहिण्याची प्रेरणा मिळो ही रामचरणी नम्र प्रार्थना. कार्यसिद्धीस श्रीराम समर्थांचे आशीर्वाद, गुरुकृपा व श्रोत्यांचं प्रेम समर्थ आहे. इथे हा लेख संपला. श्रोते हो, बघा, प्रातस्मरणीय वैकुंठवासी रामचंद्र बुवा शिरवळकर महाराजांकडे ज्यावेळेला महाराज गेले त्यावेळेला त्यांचं वय अवघं 15-16 वर्षांचं होतं.
नाशिकला बालाजी कोटामध्ये महाराजांनी शिरवळकर महाराजांची भेट झाली आणि तिथून हा प्रवास सुरू झाला. पुण्याला शिरवळकर वाड्यामध्ये महाराज राहायला गेले. तो रामचंद्र बुवांचे 6 मुलं, 6 मुली, 4-5 भाऊ, एवढा मोठा परिवार. या परिवारामध्ये सगळ्यात वयाने लहान ते महाराज. शिरवळकर महाराजांचा जन्म 1900 सालचा. महाराजांची भेट झाली त्यावेळेला जवळपास 66-67 वर्षांचे शिरवळकर महाराज आणि 15-16 वर्षांचे गंधे महाराज. पण गुरुवरची नितांत श्रद्धा, प्रेम आणि अतोनात परिश्रम. महाराजांनी कीर्तनात पण अनेक वेळा गुरु घरी राहिल्याचे दाखले दिलेत. गुरूंच्या घरी सेवा करण्याचा कसा योग आला, गुरूंच्या कृपेचा योग कसा आला याचं वर्णन केलं. पण श्रोते हो, आज आपण जे वर्णन ऐकलं ते एका तटस्थ व्यक्तीचं. शिरवळकर बुवांचे चिरंजीव सुहास शिरवळकर किती हो साध्या सोप्या आणि स्पष्ट शब्दामध्ये वर्णन केलं की हे काय फक्त दैववादानी झालं का? नाही. तिथे त्यांनी स्पष्ट वर्णन केलं की याच्या मागे त्याची मेहनत, थकवून टाकणारा अभ्यास,
व्यायामाने घडविलेले प्रसन्न व्यक्तिमत्व,
त्याबरोबर गुरुवरची नितांत श्रद्धा, आदर, प्रेम हे पण महत्त्वाचं आहे. बरं, आणखी एक विशेष महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की ज्या वेळेला महाराजांची कीर्ती दूरवर पसरत होती त्यावेळेला महाराजांबद्दल अनेक नकारात्मक बोलणारे सुद्धा त्यांच्या आजूबाजूला होते. पण त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की खरंच आहे, लोकप्रियतेच्या शिखरावर दीर्घकाळ विराजमान असणाऱ्या कोणत्याही कलाकाराला हा द्वेष सहन करावाच लागतो. म्हणजे त्यावेळेलाही महाराजांचा द्वेष झाला, पण महाराज डगमगले नाही. महाराजांनी आपला अट्टहास सोडला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा उल्लेख त्यांनी केला तो महाराजांच्या जीवनाचे 3 टप्पे केले. एक म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी सेवा केली तो, त्यांनी स्वतः तपश्चर्या केली तो, आणि तिसरा म्हणजे ज्या वेळेला गुरुवर्य रामचंद्र बुवा शिरवळकर यांचं निर्याण झालं तेव्हा महाराज अंतर्मुख झाले. गुरु सगुणातून निघून गेले म्हणून कुठेही विचलित न होता, कुठेही सन्मार्ग न सोडता, कुठेही आळशी प्रवृत्तीला थारा न देता किंवा कुठेही गुरु उपदेशाकडे पाठ न फिरवता आणखीन उत्तरोत्तर अंतर्मुख होऊन महाराजांच्या जवळ जाण्याचा जो त्यांचा प्रयत्न होता या प्रयत्नांचं यश म्हणून हा गृहस्थ नुसता दीनानाथ न उरता त्यांच्या श्रोत्यांचे आवडते गंधे महाराज होतो. हा जो उल्लेख आहे ना, याच्यामध्ये महाराजांनी स्वतःला अंतर्मुख करण्यामध्ये किती तपश्चर्या घालवली असेल याचं आपल्याला सहज आकलन होतं. श्रोते हो, महाराजांचा कीर्तनात सुद्धा बोलण्यात हा भर असायचा, अंतर्मुख व्हा. अंतर्मुख झाल्यानंतर जे काही ज्ञान मिळेल, जे काही उपदेश प्राप्त होतील ते अगदी आपल्या जीवनात सुद्धा अलौकिक प्रवासाला नक्कीच सहकार्य करतील. आणि हो, खरंच मंडळी, मी पण मागे एक वाक्य वाचलं होतं, हिंदीतलं वाक्य आहे की मैं भीतर गया, मी स्वतःत स्वतःला पाहिलं, मैं भीतर गया, मी आतमध्ये गेलो, मी अंतर्मुख झालो आणि मैं भी तर गया, या बंधनातून मला तरता आलं, मला स्वतःला तारता आलं. या तारण्यासाठी मला अंतर्मुख होण्याची गरज आहे. आणि मंडळी बघा, अहो आपण भक्त म्हणून, शिष्य म्हणून किंवा सेवक म्हणून, महाराज म्हणून आपण त्यांच्याकडे आदराने बघूच, पण ज्यांच्यासमोर हा एक सामान्य मुलगा म्हणून ज्यांच्या घरी, ज्यांच्या वडिलांच्या आश्रयाला गेला, त्यांच्यासमोर आपल्या या आध्यात्मिक वाटचालीला सुरुवात करणारा दीनानाथ ज्यावेळेला अलौकिक असे गंधे महाराज म्हणून प्रसिद्ध होतो, त्यावेळेला न राहून त्यांनीसुद्धा जे मनोगत व्यक्त केलं, तुमच्या माझ्यासमोर एक दिव्य आदर्श ठेवण्यासारखं आहे की बघा ना, महाराजांच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात आणि महाराजांच्या जीवनामध्ये अप्राप्त गोष्टींची प्राप्ती, या सगळ्या प्रवासात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट कोणती आहे तर गुरुवरची नितांत श्रद्धा, अखंड अनुसंधान आणि अखंड आत्मचिंतन. या तिन्ही गोष्टींमुळे सुरुवात ते शेवट हा अंतिम टप्पा सहज गाठता आला. सहज म्हणता येणार नाही, पण मनुष्यजन्माचं सार्थक जे संतांना अपेक्षित आहे ते अंतिम ध्येय प्राप्त करणारा हा प्रवास ठरला. महाराजांच्या आशीर्वादाने आपलाही असाच आध्यात्मिक प्रवास हो आणि या जन्मात आपणही महाराजांच्या आशीर्वादाने खरंच आपलं जे अंतिम ध्येय आहे ते ध्येय प्राप्त करून घेऊत, एवढीच प्रार्थना करूया आणि थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.